शाहूवाडी तालुक्यातील विशाळगडावरील अतिक्रमणं काढण्याच्या मोहिमेला हिंसक वळण लागून गजापूर मुसलमानवाडीत जमावानं तोडफोड आणि जाळपोळ केली. तेव्हापासून स्थानिक प्रशासनानं गजापूर आणि पांढरपाणी परिसरात 144 कलम पुकारून जमावबंदी आदेश लागू केलाय. मात्र जमावबंदी आदेशामुळे परिसरातील नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालंय. त्यामुळे प्रशासनानं या परिसरातील संचारबंदी उठवावी अशा मागणीचं निवेदन शेकापचे भाई भारत पाटील यांनी प्रांताधिकारी समीर शिंगटे यांना दिलंय. विशाळगडवरील अतिक्रमण काढण्याच्या मोहिमेला हिंसक वळण लागून जमावानं गजापुरातील नागरिकांची दुकानं, घरं यांची तोडफोड करून मोठं आर्थिक नुकसान केलंय. या घटनेनंतर 10 दिवस झाले प्रशासनानं जमावबंदी आदेश लागू केलाय. या आदेशामुळे विशाळगड, गजापूर, भाततळी, पांढरपाणी, केंबुर्णेवाडी, पावनखिंड परिसरातील नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालंय. तिथल्या व्यवसायांवर त्याचा परिणाम झालाय. पावनखिंडमध्ये पर्यटकांना सोडलं जात नाही, त्यामुळे नागरिकांमध्ये प्रशासनाविरोधात असंतोष पसरलाय. त्यामुळे प्रशासनानं या परिसरातील संचारबंदी उठवावी अशी मागणी शेकापच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबतचं निवेदन प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आलं. दरम्यान या मागणीवर 2 दिवसात निर्णय घेऊ असं प्रांताधिकारी समीर शिंगटे यांनी सांगितलं. यावेळी शेकापचे भाई भारत पाटील, राजाराम मगदूम, दस्तगीर अत्तार, राजेंद्र देशमाने, सुदाम कांबळे, राष्ट्रीय दलित महासंघाचे रमेश चांदणे, सिकंदर जमादार, गुलाब भटारी, कासम गोलंदाज उपस्थित होते.